जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना सोशल मीडियावर शिवीगाळ. शिवसेना तालुका प्रमुखावर शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्याविषयी सोशल मीडियावर अवाच्य भाषेत अपशब्द वापरून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शिवसेनेच्या तालुका प्रमुखावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत गुलाबराव गणपतराव शिंदे पाटील यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. काकासाहेब जाधव, राहणार मुंडे, तालुका कराड असे गुन्हा दाखल झालेल्यांचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, व्हॉट्सअपवर शिवसेना एकनाथ शिंदे नावाचा ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये शिंदे गटातील पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आहेत. शिवसेनेचा तालुका प्रमुख काकासाहेब जाधव हाही त्या ग्रुपमध्ये आहे. शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास काकासाहेब जाधव याने संबंधित सोशल ग्रुपवर पालकमंत्री शंभूराज देसाई यांना उद्देशून अपशब्द वापरले. अश्लील भाषेत त्याने या ग्रुपवर शिवीगाळ केली. संबंधित ग्रुपमध्ये असलेल्या महिला पदाधिकाऱ्यांना तसेच इतरांना लज्जा उत्पन्न होईल असे शब्द वापरून त्याने मंत्री शंभूराज देसाई यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. काकासाहेब जाधव याने माहिती तंत्रज्ञान उपकरणाचा गैरवापर करून मंत्री शंभूराज देसाई यांना अपशब्द वापरीत जनमानसात त्यांची प्रतिमा मलिन केल्याची तक्रार गुलाबराव शिंदे यांनी रविवारी पहाटे कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी काकासाहेब जाधव यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी करीत आहेत. मंत्री शंभूराज देसाई यांच्याबाबत अपशब्द वापरणाऱ्यांना पक्षातून हकालपट्टी करून त्यांचा पदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणीही सातारा जिल्हा युवा सेना उपजिल्हा प्रमुख शंभूराज रैनाक व कार्यकर्ते करू लागले आहेत. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
नमस्कार, मी शंभूराज रैनाक, साहेबांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता, सातारा जिल्हा युवा सेनेचा उपजिल्हा प्रमुख शिंदे गट. आज सहा तारीख आहे. आज कराडमध्ये शंभूराज देसाई साहेब यांचा दौरा होता. घाईगडबडीच्या दौऱ्यात ते रोडचं उद्घाटन करून निघाले होते. तर कार्यकर्ता आपले काकासाहेब जाधव, तालुका प्रमुख आहेत शिंदे गटाचे, त्यांनी त्यांना गडबडीत घरी यायचा आग्रह केला. त्या घरी येऊ शकले नाहीत. ह्या कारणावरून काकासाहेब जाधव यांनी सोशल मीडियावर साहेबांना शिवीगाळ केली. हे जे काय केलं हे चुकीचं वागणूक आहे काकासाहेब जाधवांचं. ह्यावर कराड शहर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल केलेला आहे व माझी हीच मागणी आहे पक्षाकडे की ह्यांची हकालपट्टी व्हावी आणि साहेब पालकमंत्री जे काय असेल ते ते निर्णय स्वतः घेतील ह्याच्यावर आणि हे कारवाई करतील.